S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या महिन्याभरापासून तालुक्यातील वडांगळी येथील देवनदीतील वाळू ही वाळू माफियांकडून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या उपसा करण्याचा सपाटा लावला असून नदीपात्राची यामुळे अक्षरशः नदीपात्राची चाळण झाली आहे. रविवार दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी सिन्नर तहसीलच्या महसूल विभागाच्या वतीने अशा वाळू माफियांवर कारवाई करण्यात आली असून वाळू उपसासाठी वापरण्यात येणारी यंत्रसामुग्री देखील जप्त करण्यात आली आहे. सध्या सुरू असलेल्या कोरोना संसर्गाचा वाढता प्रादुर्भावामुळे सिन्नर तहसील प्रशासन त्या कामी अडकल्याचा फायदा घेत तालुक्यातील अनेक ठिकाणचे वाळू माफिया सक्रिय झाले आहेत. राजरोसपणे तालुक्यातील वडांगळी येथील वाळू माफियांनी देवनदीतील वाळू मोठ्या प्रमाणात उपसा करून त्याचा ठिकठिकाणी स्टॉक करून ठेवलाय. दिवसा ट्रॅक्टरचा वापर तर रात्रीच्या वेळी डंपरचा वापर करून हे माफिया ही वाळू सिन्नर व नाशिककडे वाहतूक करीत आहे. देवनदीतून राजरोस वाळू तस्करी प्रकारात काही स्थानिक व्यक्तींचा सहभाग असल्याने वाद नको म्हणून स्थानिकांनी याकडे दुर्लक्ष केले. मात्र रविवार दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी सिन्नर तहसीलच्या वतीने वडांगळीत वाळू तस्करी करणाऱ्या अनेक जणांवर कारवाई करण्यात आली असून वाळू उपसासाठी वापरण्यात येणारी यंत्रसामुग्री देखील ताब्यात घेण्यात आली आहे. यावेळी येथील तलाठी तसेच स्थानिक प्रशासनाच्या देखरेखीत ही कारवाई करण्यात येऊन पंचनामा करण्यात आला. याबाबत आता तहसीलदार कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यावेळी गेल्या महिनाभरापासून सुरू असलेली अवैध वाळू वाहतूक पोलिसांची गस्त सुरू असताना ही वाहने सुटतात कशी असा प्रश्नही उपस्थित करण्यात आला आहे. एस एन न्यूजसाठी वडांगळीहून अक्षय गायकवाड.
मी मंडळ अधिकारी वडांगळी शिवारात आज रोजी वाळू उत्खनन चालू असताना स जे परिसरातील वाळू माफिया आहेत त्यांनी वाळूचा इथे हैदोस चालवलेला आहे. त्या कामी आम्ही आज दिनांक एकोणावीस चार वीस वीस रोजी योग्य ती कार्यवाही करीत आहोत.
मी तलाठी वडांगळी वडांगळी शिवारातील काही जे लोक आहे वाळू माफिया, ते रोज आपले जे सी बीद्वारे काही मजुराद्वारे अनधिकृत एरियामध्ये वाळू उपसून ते धुण्या धुवून इंजनच्याद्वारे मशनीच्याद्वारे पाण्याने धुवून ते विक्री करतात.
अनधिकृत अनधिकृत वाळू उपसा विकण्याचं काम.
त्याची आज आम्ही पाहणी केली असता
किती मशीन ताब्यात घेतली?
प्रत्येक ठिकाणी जाऊन छापे मारले आणि त्यामध्ये आम्ही चार मशनी आमच्या अधीन करून कार्यालयात जमा केलेले आहे आणि पुढील तपास पुढील कारवाई करत आहोत.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर.
मौजे वा वडांगळी तालुका सिन्नर येथे वाळूचे उत्खनन आणि वाहतूक होत असल्याबाबत ग्रामस्थांच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने शनिवार, रविवार आणि सोमवार म्हणजे असे सलग तीन दिवस महसूल विभाग आणि पोलीस विभाग अशी संयुक्तप्रमाणे आपण कार्यवाही करत आहोत. या कार्यवाहीमध्ये काल एकोणावीस चार दोन हजार वीस रोजी आपण त्या ठिकाणी वाळू धुण्यासाठी जे पीटर मशीन वापरण्यात येतं असे पीटर मशीन आपण जप्त केलेले आहेत. तसेच ज्या ठिकाणी अनधिकृत वाळू साठे केलेले आहेत त्या वाळू साठ्यांचे पंचनामे करण्याचं काम सुरू आहे. तर तरी जे अनधिकृत उत्खनन आणि वाहतूक होते तर त्या त्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याचं काम सुरू आहे. धन्यवाद.